नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण मंगळ या ग्रहाबद्दल माहिती घेतोय. मंगळ या ग्रहाबद्दल आज आपण एक चांगल्या प्रकारे माहिती घेणार आहोत. मंगळ हा ग्रह या महिन्यामध्ये गुरु आणि हर्षल या ग्रहांची युतीमध्ये आहे आणि मंगळ हा ग्रह याच्यापासून आपल्याला काय फायदा होऊ शकतो. या महिन्यामध्ये माझं राशी भविष्य चॅनलवर मी नाही हे केलं, अपलोड नाही केलं, परंतु या महिन्यामध्ये मंगळ या ग्रहाबद्दल तरी माहिती घेऊयात. आता कालच हा ऑगस्ट महिना सुरू झाला, आज आहे दोन तारीख आणि आज मी तुम्हाला सांगतोय मंगळ या ग्रहाबद्दल माहिती. मंगळ या हा ग्रह या महिन्यामध्ये त्याचा बारा राशींवर कसा प्रभाव असेल त्याबद्दल आज आपण माहिती घेतोय. तर मित्रांनो, मंगळ हा ग्रह मेष राशीकरता जर आपण विचार केला तर मेष राशीकरता मंगळ हा ग्रह धनस्थानामध्ये आणि तृतीय स्थानामध्ये आहे. तर मंगळ या ग्रहाचा विचार करता तुम्ही या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे पैसे कमवाल, चांगल्या प्रकारे धनप्राप्तीचे योग या महिन्यामध्ये तुमच्या पत्रिकेत दिसतात. या महिन्यामध्ये महिन्याच्या शेवटच्या काळामध्ये तुम्ही तुमची प्रो तुमचे संबंध चांगले प्रस्थापित होतील, व्यावसायिक लोकांचे संबंध चांगले प्रस्थापित होतील, वक्तृत्व कौशल्य जास्ती चांगल्या प्रकारे वा वाढेल. परंतु या महिन्यामध्ये काही गोष्टी, कौटुंबिक वातावरण, कलह ह्या गोष्टी पण निर्माण होऊ शकतात, त्याची मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. या महिन्यात मंगळ या ग्रहामुळं, मंगळ हा ग्रह हर्षल ग्रहामुळं असल्यामुळं अत्याधुनिक आधुनिक पद्धतीनं काम करण्याचा एक तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्ही त्या प्रकारे काम कराल. आता मेष राशीकरता हे झालं. आता वृषभ राशीकरता विचार केला तर मंगळ पहिल्या स्थानामध्ये आहे आणि धनस्थानामध्ये आहे. तर वृषभ राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व त्याला जास्तीपणे प्रभाव दिसेल मंगळ या ग्रहाचा. एक पुढाकार घेऊन किंवा एक स्वतःच्या विचारांवर ठाम राहून त्यांच्या कामामध्ये वृषभ राशीचे लोक हे एक पुढे जातील असं दिसतंय. क्रिएटिव्ह गोष्टी करतील निश्चितच. आणि नंतर या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांना धनप्राप्तीचे योगसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना हा जो महिना आहे, या महिन्यात महिन्याचा काही काळ जो आहे तो मंगळ व्ययस्थानामध्ये असल्यामुळं कदाचित पैसे खर्च होण्याची शक्यता जास्ती प्रमाणात दिसते. नकारात्मक गोष्टी घडतील, वादविवाद किंवा अशा गोष्टींना सामोरं जावं लागेल. तर यावेळी तुम्ही काय कराल तर मंगळाचं जप, मंगळाची उपासना करणं गरजेचं आहे. मंगळाचा शेवटचा जो काळ आहे, महिन्याचा शेवटचा काळ, त्या काळातसुद्धा मंगळ हा ग्रह शत्रूच्या राशीत असल्यामुळं तुम्ही जितकं कमी बोलाल तितकं तुम्हाला या महिन्यामध्ये जास्त फायदा होऊ शकतो. तर मंगळ या ग्रहाचा प्रभाव मिथुन राशीकरता बऱ्यापैकी चांगला नाही आहे असं दिसतं. कर्क राशीकरता जर विचार केला तर मंगळ हा ग्रह महिन्याच्या पहिल्या काही काळामध्ये पंचवीस तारखेपर्यंतच्या काळात लाभस्थानामध्ये आहे. म्हणजे या महिन्यात मंगळ या ग्रहापासून कर्क राशीच्या लोकांना एक ऊर्जा किंवा एक क्रिएटिव्हिटी किंवा एक उत्स्फूर्तपणे काम क करण्याचा आशीर्वाद त्यांना मिळू शकतो. कर्क राशीच्या लोकांना लाभस्थानातला मंगळ हा लाभ देऊ शकतो. मंगळाकडनं होणारे लाभ जे आहेत एक प्रकारे ऊर्जा, एक प्रकारे कुठलं तरी काम घेऊन ते पूर्णपणे करणं, हा जो आशीर्वाद असतो तो मंगळाकडनं मिळेल आणि आरोग्य चांगलं, आरोग्यामध्ये चांगल्या प्रकारे बदल होऊ शकतो. हे कर्क राशीच्या लोकांना. पण महिन्याचा शेवटचा काळ जो आहे काही पाच सहा दिवसांचा, त्या काळामध्ये कदाचित त्रास होऊ शकतो. स्वतःच्या बोलण्यामुळं स्वतःला त्रास होणं, मनस्ताप होणं अशा गोष्टी घडू शकतात. तर या राशी भविष्यामध्ये सिंह राशीकरता मंगळ हा ग्रह दशमस्थानामध्ये आहे. जे व्यावसायिक लोक आहेत, जे जे नेतृत्व करतायत, राजकारणामध्ये आहेत असे लोक, त्यांना निश्चितच या काळामध्ये मंगळ या ग्रहाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल आणि त्यात ते यशस्वी होतील शंभर टक्के. या महिन्यात सिंह राशीच्या लोकांना मंगळ हा ग्रह चांगला प्रभावी आहे. प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होण्याची संधी ही मंगळामुळे त्यांना मिळू शकते. कन्या राशीकरता विचार केला तर मंगळ हा ग्रह त्यांच्या भाग्यस्थानामध्ये आहे आणि नंतर दशमस्थानामध्ये जातो. तर मंगळ या ग्रहामुळं या महिन्यात कन्या राशीच्या लोकांना सुद्धा एक काम करण्याची ऊर्जा ही मंगळामुळेच प्राप्त होते आणि मंगळामुळेच ते त्यांचं कामाची प्रोडक्टिव्हिटी त्यांची वाढणार आहे असं दिसतं. आता त्यानंतर तुला राशीचा विचार केला तर या महिन्यामध्ये अष्टमस्थानामध्ये आणि नवमस्थानामध्ये मंगळ हा ग्रह आहे. तर तुला राशींच्या बाबतीमध्ये अपघाती योग म्हणू आपण, गाडी चालवताना सावकाश चालवणं, त्रास होणं, उष्णतेचा त्रास अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे या महिन्यात तुला राशीच्या लोकांनी मंगळाची, गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. या महिन्यात वृश्चिक राशीच्या लोकांचा विचार केला तर त्यांना या महिन्यामध्ये सुद्धा असाच काही त्रास होऊ शकतो, परंतु वैवाहिक समस्या, वैवाहिक जीवनात जास्ती प्रकारे त्रास या महिन्यात असू शकतो, कारण मंगळ हा ग्रह त्यांच्या सप्तमात आहे. तर वैवाहिक समस्या, कुटुंबासंदर्भात कलह, क्लेश अशा गोष्टी आपल्याला जास्ती प्रमाणात पाहायला मिळतात. धनुराशीकरता विचार केला तर मंगळ हा ग्रह त्यांच्या जॉबच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारे त्यांची ग्रोथ करेल. जॉबमध्ये होणारे त्रास कमी होतील जे इतर आधीच्या महिन्यांपर्यंत होत होते. आणि नंतरच तसंच शेवटचा महिना जो आहे तो वैवाहिक समस्या परत त्यांच्या बाबतीमध्ये उद्भवू शकतील. हे आहे धनुराशीकरता. त्यानंतर मकर राशीकरता विचार केला तर मंगळ हा ग्रह मकर राशीच्या लोकांना हा पंचम स्थानामध्ये आहे. विद्यार्थ्यांसाठी हा चांगला योग आहे आणि स्पर्धा परीक्षा अशा जर गोष्टी विद्यार्थ्यांच्या बाबतीत होत असतील तर मकर राशीच्या लोकांना जास्ती प्रमाणात हा फायदा होऊ शकतो. आणि मकर राशीच्या लोकांना जॉबच्या बाबतीमध्ये महिन्याच्या शेवटच्या काळात थोडाफार त्रास निश्चितच होऊ शकतो. आता मकर नंतर कुंभ राशीच्या बाबतीत कुंभ राशीच्या लोकांचा जर विचार केला तर चतुर्थ स्थानात मंगळ येतो. तर चतुर्थ स्थानातला मंगळ हा कौटुंबिक सौख्य चांगलं देऊ शकतो, परंतु महिन्याच्या शेवटच्या काळामध्ये त्रासदायक ठरू शकतो. त्यानंतर मीन राशीच्या लोकांचा विचार केला तर मंगळ हा ग्रह पराक्रमस्थानी आहे. तर पराक्रमस्थानी असणारा मंगळ हा निश्चितच तुमची अचिव्हमेंट, तुमचे टार्गेट ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तुम्हाला प्रमोशनसुद्धा देखील किंवा बाहेर जाण्याची संधीसुद्धा देखील या महिन्यात मिळू शकते किंवा तुमची कामगिरी इतकी चांगली असेल की तुम्हाला त्याचा निश्चितच काहीतरी पारितोषिक मिळू शकेल. तर मित्रांनो, मेष राशीपासून मीन राशीपर्यंत असणाऱ्या लोकांचं हे मंगळाशी विशेष प्रभाव मी तुम्हाला सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आणि काय कमी आहे ह्याच्यामध्ये नक्की तुम्ही मला सांगू शकता जाणकार लोक, आणि निश्चितच त्यात बदल करता येईल जर काही कमी असेल, काही त्रुटी असेल. परंतु पत्रिकेनुसार, पंचांगानुसार, मंगळाच्या गोचरेनुसार मी हा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला त्याच्यामध्ये प्रस्तुत सर्व गोष्टी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही कमेंट करा व्हिडिओ संदर्भात, आणि जर काही समजलं नसेल तरी कमेंट करा, समजलं असेल तरी कमेंट करा, अधिक माहिती करता कॉल करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.